नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर अंगणवाडीतील जे खेळणी साहित्य आहेत तसंच इतर साहित्य आहेत त्यामधल्या जसं की जलशुद्धीकरण यंत्र झालं आणि खेळणी झाली मुलांची, त्याचबरोबर प्रोटीन सिरप झालं, वजन काटे झाले इत्यादी जे कपाटं असतात, जे अंगणवाडीला लागणारं जे काही साहित्य असते ते, त्याचबरोबर अंगणवाडीतील बालकांना, स्तनदा मातांना, गर्भवती मातांसाठी जे आवश्यक प्रोटीनयुक्त आहार असतो किंवा जे चिक्की, गुळाचे लड्डू, इतरही जे प्रोटीनयुक्त खाण्यापिण्याचे साहित्य असते याचा जो पुरवठा असतो तो पुरवठा आपल्या महिला व बाल विकास विभागाकडून होत असतो. तर आता त्यामध्ये एक खूप मोठी अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट नेमकी काय आलेली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात सर्व काही येणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपणास माहीतच आहे की प्रत्येक अंगणवाडी केंद्रांना केंद्र चालवण्यासाठी त्यांच्या जे काही वस्तू राहतात, साहित्य राहतात ते त्यांना मिळतच असते. जसे की टेबल, खुर्च्या, त्याचबरोबर सतरंजा, आहार शिजवण्यासाठी भांडी कुंडी, प्लेटे, चम्मच, इतर जे काही साहित्य लागणार आहे छोटे मोठे ते सर्व आपल्याला मिळत असते. आणि बालकांसाठी, महिलांसाठी जो प्रोटीनयुक्त आहार असतो, त्याचबरोबर पोषण आहार असतो, त्याचबरोबर पोषण सप्लिमेंट्स असतात, विटॅमिन्स असतात, इतरही जे काही प्रोटीनयुक्त पदार्थ असतात ते अंगणवाड्यांमध्ये देण्यात येत असतात सरकारकडून. परंतु आता यामध्ये अपडेट काय आहे हे आपण पुढे बघणार आहोत, नेमकं काय काय अपडेट करण्यात आलेली आहे. त्याआधी ही जी बातमी आहे ही आपण वाचून घेऊया. तर बघा, अंगणवाड्यांना विविध साहित्य पुरवणे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेखालील अंगणवाड्यांना एकात्मिक बाल विकास सेवेकडून विविध साहित्य पुरवठा पुरवण्यात येतो. मात्र हे साहित्य अपुरे पडते, त्यामुळे अंगणवाड्यातील, मिनी अंगणवाड्यांतील बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी साहित्याची आवश्यकता असल्यास यावरील खर्च जिल्हा परिषदेने स्वतःच्या शासन निधीतून करावा. बघा, जिल्हा परिषदेने स्वतःच्या शासन निधीतून करावा असं सांगण्यात आलेलं आहे. सदर साहित्यांमध्ये शैक्षणिक व बौद्धिक विकासाला चालना देणारी विविध प्रकारची खेळणी, शारीरिक विकासासाठी आवश्यक खेळाचे साहित्य, शैक्षणिक तक्ते, चाइल्ड ट्रॅकिंग सॉफ्टवेअर, प्रौढ वजन काटे, इलेक्ट्रॉनिक वजन काटे, मीटर, स्टेडिओमीटर, जलशुद्धीकरण यंत्र, टेबल, खुर्ची, कपाटे, चप्पल स्टँड, स्टील डिशेस, चम्मच, ग्लास, सतरंजी, बस्करपट्टी, डिजिटल TV, संगणक, अंगणवाड्यातील मुलामुलींना गणवेश वाटप इत्यादी साहित्य पुरवण्यात येईल. अंगणवाड्यांना वीज कनेक्शन, नळ कनेक्शन ग्रामपंचायतीमार्फत पुरवण्यात यावे. तर पहा, हे इत्यादी हे जे साहित्य आहे हे आपल्याला महिला व बाल विकास विभागातर्फे वेळोवेळी मिळत असते, परंतु त्यांच्याकडून जर न मिळाल्यास मग मात्र आपल्याला आता हे अंगणवाडी केंद्रासाठी मिळणारं जे साहित्य आहे हे जिल्हा परिषदेकडून मिळणार आहे. जिल्हा परिषदेच्या निधीतून हे साहित्य तुम्हाला मिळणार आहे. आता त्यासाठीचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि या निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता जर महिला व बालविकास विभागाकडून हे साहित्य मिळालं नाही तर जे जिल्हा परिषद आहेत त्यांच्याकडून हे साहित्य तुम्हाला मिळणार आहे. बघा, सर्वच प्रकारचं साहित्य आहे, त्यामध्ये डिजिटल TVसुद्धा आहे आणि वजनकाटीसुद्धा आहेत आणि सतरंजा, चम्मच, प्लेटे, मुलांना खाण्यासाठी जे प्लेट्स वगैरे असतात, चम्मच वगैरे असतात ते, त्याबरोबर भांडी साहित्य जे की आपण आहार बनवतो त्यासाठीचे आणि इतरही जे काय छोटे मोठे बातमी जसं की चप्पल स्टँड आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि इतरही जे अंगणवाडीला साहित्य लागते ते सर्वचे सर्व साहित्य तुम्हाला आता जिल्हा परिषदतर्फे मिळणार आहे. जर तुमच्या अंगणवाडीमध्ये महिला व बाल विकास विभागाकडून हे साहित्य जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्हाला जिल्हा परिषदेपासून हे मिळणार आहे. आता त्याखाली आणखीन बघा की वीज कनेक्शन आणि जे की पाणी कनेक्शन आहे याचं जे बिल आहे किंवा याचा जो पुरवठा आहे तो तुम्हाला ग्रामपंचायतीद्वारे मिळणार आहे. बघा, तुमचं जर अंगणवाडी गावामधली आहे आणि गावामध्ये जर तुम्हाला वीज कनेक्शन अंगणवाडीसाठी आणि पाणी कनेक्शन असेल तर ते तुम्हाला त्याची जी पूर्ण जे काय प्रोसेस आहे ते ग्रामपंचायत करणार आहे. त्यासाठीचा जो पुरवठा आहे तो ग्रामपंचायतीद्वारे तुम्हाला मिळणार आहे. आता इथं बघा खाली कुपोषित मुला मुलींसाठी व किशोरवयीन मुलींसाठी गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार. तर बघा, ग्रामीण भागातील अंगणवाडीचे कार्यक्षेत्रातील 6 महिने ते 3 वर्ष व 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील मुलामुलींना अंगणवाड्यांमार्फत आहार दिला जातो. या व्यतिरिक्त कुपोषित मुलांचे कुपोषणाचे प्रमाण कमी व्हावे यासाठी विशेष आहार म्हणून protein syrup, प्रोटीन पावडर, micronutrient supplementation syrup, mineral विटॅमिन्सचा पुरवठा करण्यात यावा. तसेच स्थानिक उपलब्धतेनुसार दूध, सोया दूध, चिक्की, लड्डू, अंडी, फळे, गूळ, शेंगदाणे इत्यादी पौष्टिक व प्रथिनयुक्त आहार तसेच गर्भवती, स्तनदा माता व किशोरी मुलींसाठी लोहयुक्त गोळ्या देण्यात याव्यात. किशोरवयीन म्हणजेच 13 ते 19 वर्षे वयोगटातील दारिद्र्य रेषेखालील शालेय व शाळाबाह्य मुलींना आवश्यक अशा आरोग्यविषयक साहित्याचे मोफत वाटप करण्यात यावे. उदाहरणार्थ सॅनिटरी नॅपकिन इत्यादी. उपरोक्त साहित्याचा पुरवठा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत होत असल्यास या योजनेतून सदर साहित्याचा पुरवठा करण्यात येऊ नये. तर बघा, इथं जे प्रोटीनयुक्त आहार जो कुपोषित बालकांना, महिलांना, किशोरवयीन मुलींना दिला जात आहे, त्यामध्ये सर्व काही त्यांनी सांगितलेलं आहे. फळ, गूळ, शेंगदाणे इत्यादी, त्याचबरोबर अंडी, लड्डू, दूध, सोया दूध, त्याचबरोबर प्रोटीन पावडर, प्रोटीन सिरप इत्यादी जे आहे, हे साहित्य जे आहे जर महिला व बाल विकास विभागाकडून पुरवण्यात आलेलं असेल अंगणवाडी केंद्रांना, तर मग जिल्हा परिषदेमधून हा पुरवठा करण्यात येणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचं की मुलींसाठी, किशोरवयीन मुलींसाठी इथं जे सॅनिटरी पॅड्स आहेत हे सुद्धा अंगणवाड्यांमधून त्यांना मोफत देण्यात येत असतात. तर बघा, अशा प्रकारच्या हे जे काही साहित्य आहे हे महिला व बालविकास विभागाकडून तुम्हाला मिळत असतात. परंतु नवीन अपडेट हे आहे की तुम्हाला आता जर त्या विभागाकडून हे साहित्य मिळाले नाही तर जिल्हा परिषदकडून सुद्धा तुम्हाला हे साहित्य मिळणार आहे. सर्वच सर्व साहित्य आपण जे बघितलेलं आहे ते सर्व. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.